चला, जय हिंद मित्रांनो, पटापट लाईव्ह या. सर पुणे पासूनच सुरुवात झाली वाटतं आज. चला, आज आपण सर्व प्रश्नांची उत्तरं तुमचे जाणून घेणार आहोत. एकंदरीत कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कधी ग्राउंड होणार आहे ते, आणि बरेच दिवसापासून आपण लाईव्ह सुद्धा आलेलो आहे. चला पटापट लाईव्ह या. कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही बोलतायत याचा सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. नवी मुंबई सर, त्या भेट कशी आहे, तब्येत कशी आहे? बरी आहे बाबा, मी तुमच्या आशीर्वादाने खूप चांगला आहे. तुम्ही पण असेच चांगले राहा, पोलीस भरतीची तयारी करत राहा, एवढंच मी सांगेन. ठीक आहे, चला जाणून घेऊया आपण आता मुंबई कधी आहे, नागपूर शहर कधी, मुंबई शहर कधी. ठीक आहे, सर्व प्रश्नांची उत्तर भेटून जाईल, काय प्रॉब्लेम नाहीये. आज आपण बोलूयात मुंबई कधी आहे. बघा, सर्वांचा प्रश्न तोच आहे, मुंबईचं कधी आहे. आता जर अपडेट जे आपण पाहिल्यात, छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा 20 तारखेपासून सुरुवात होत आहे. त्याच्यानंतर नवी मुंबईचं पण 20 तारखेपासून सुरुवात होत आहे. मीरा भाईंदरचं 28 तारखेला सुरुवात होत आहे. लोहमार्गाला सुद्धा, मुंबई लोहमार्गाला 20 तारखेला चालू आहे. सोलापूर शहर आणि ग्रामीण हे सुद्धा 20 तारखेला सुरू होत आहे. आणि आता एक माहिती आलेली आहे ते म्हणजे जळगाव जिल्हा पोलीस सुद्धा 20 तारखेपासून सुरू होत आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं या सर्वांच्या दृष्टिकोनातून तर ग्राउंड जे आहे ते सर्व जिल्ह्यांचे जवळपास 20 तारखेपासून सुरू होत आहेत, है ना. आणि राहिला प्रश्न मुंबईचा, मुंबईचा देखील 20 जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंग पासून होऊ शकतो, कारण मुंबई आणि पुणे या दोन ठिकाणी फॉर्म भरपूर आलेले आहेत. मग मुंबई पुणेला फॉर्म जास्त आल्यामुळे यांचं ग्राउंडची सुरुवात लेट होईल, पण टाइम पण लागेल थोडस. ठीक आहे, Vikas, thank you. जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आता परीक्षेचा काळ आहे, नक्कीच तुम्हाला सपोर्ट करणार आहे. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये तुमचं कधी पण ग्राउंड सुरू होऊन जाईल. खंडाळ्याला आजच्या दीक्षांत समारंभ आहे 30 तारखेला. आता 30 जानेवारीला आहे का शेख? 30 तारखेला बरं, मला पर्सनल मेसेज कर, आपण बोलूयात मग. हा, पुणे ग्रामीण NTB merit किती लागेल? एक जागा आहे. फॉर्म आता बघा, फॉर्म त्यावेळेस फॉर्मची अपडेट आपल्याकडे होती त्यावेळेस होती, आता तर सध्या नाही सांगू शकत आपण. फॉर्म किती आले त्याला महत्वच नाही राहिलं मित्रांनो. आता फॉर्म जे आले जेवढे आले तेवढे. आता फक्त तुम्हाला ग्राउंड द्यायचा आहे, बेस्ट ग्राउंड द्यायचा आहे, जास्तीत जास्त मार्क तुम्हाला घ्यायचे आहेत. मेरिटचा अजिबात विचार करू नका. मागच्या वर्षी सुद्धा भरपूर ठिकाणी मुलांनी डबल फॉर्म भरलेला होता, त्यामुळे मेरिट ऑब्व्हियसली ग्राउंडची जास्त लागली होती. पण यावर्षी मागच्या वर्षापेक्षा सुद्धा कमी मेरिट लागण्याची शक्यता आहे. जर आपण ऑल ओव्हर कुठेही तुम्ही फॉर्म टाका, बीडला टाका, जळगावला टाका, सोलापूरला टाका, कुठेही टाका, मेरिट जवळपास सेम आहे. जर तुम्ही ओपन कास्ट मध्ये येत असाल तर तुम्हाला 40 प्लस मार्क कमीत कमी घ्यावा लागेल. कमीत कमी शब्द लक्षात ठेवा, 40, 41, 42 ची मेरिट लागते, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता मुंबईचं एक्झाम कधी, मुंबई तुम्हाला मी बोललो की ग्राउंड फेब्रुवारी मध्ये सुरुवात होईल. मार्च एप्रिल, एप्रिल महिन्याच्या एंडिंगला किंवा जानेवारी एप्रिल नंतर मे महिन्याच्या स्टार्टिंगला मुंबईचं पेपर होऊ शकतो बघा. जर गव्हर्नमेंटने त्यांनी रूल जे त्यांनी बनवलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका घटकाची एकाच दिवशी परीक्षा, त्यानुसार जर परीक्षा घेण्यात आल्या तर संपूर्ण जिल्हा प्लस मुंबई हे थोडे दिवस थांबतील आणि त्याच दिवशी एकाच दिवशी पेपर देण्यासाठी येतील. पण मला असं वाटत नाही, कदाचित मुंबई आणि पुणे शहर हे दोन शहर जर सोडले तर इतर जिल्ह्यांची एक्झाम ही एकाच दिवशी होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. 43 प्लस 45 आहे पुणे ग्रामीण NTB. चांगले मार्क आहे, 43 प्लस 85 आहे, याच्यामध्ये 100% काम व्हायला पाहिजे बाळा. NTB मध्ये सुद्धा फक्त लेखीला 90 प्लस कसं जाता येईल आणि ग्राउंड मध्ये आणखी 2 मार्क कसे वाढवता येईल याच्यावरती तुम्हाला काम करायचं आहे. ठीक आहे. बघा, तुमच्यासाठी लाईव्ह येऊन तुम्हाला संपूर्ण प्रश्नांचे उत्तर मी द्यायला तयार आहे. फक्त माझी एकच सर्वांना विनंती आहे, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मी जास्तीत जास्त तुमच्याशी लाईव्ह येऊन तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार.
नक्कीच विकास, खूप छान वाटतंय आज तुमच्याशी बोलून. बरेच दिवसानंतर आपण लाईव्ह आलो आणि तुमच्याशी बोलायला, तुमचे प्रॉब्लेम जाणून घ्यायला नक्कीच चांगलं वाटतंय. ठीक आहे. बीडचं कधी आहे? बीड मी तुम्हाला सांगतो ना, बीड झालं किंवा मुंबई शहर, मुंबई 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 शहर, मुंबई शहर आणि पुणे हे दोन जिल्ह्यांचे सोडून इतर जिल्ह्यांची ग्राउंड जानेवारी 20 तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, समजलं तुम्हाला? नंतर SRPF पण सुरू होऊ शकतं, सोबतच SRPF सुद्धा सुरू होऊ शकतं. आता कोणत्या जिल्ह्याचं SR चालकचा अगोदर होईल का जिल्ह्याचं अगोदर होईल? एकदा ग्राउंड लागले, आता जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला कळून चुकलंय की जानेवारी महिन्याच्या 20 तारखेनंतर ग्राउंड सुरू होतील. संपूर्ण महाराष्ट्र फटाफट ग्राउंड सुरू होणार. मग सोबत चालकचं पण कदाचित चालकचं थोडंसं पेंडिंग ठेवून शिपाईचा अगोदर उरकून घेतील जिल्हावाले आणि नंतर चालकचं होऊ शकतो. म्हणजे चालकला थोडाफार तुम्हाला टाइम भेटेल अजून पण. पुणे ग्रामीण पण 20 तारखेच्या आसपासच चालू होऊन जाईल. जळगाव जिल्ह्याचा अपडेट आलेली आहे. जळगाव जिल्ह्याचं ग्राउंड 20 तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे. 20 तारखेची अपडेट आलेली आहे जळगाव जिल्ह्याची. नागपूरची कट ऑफ किती आहे बा? EWS ची कट ऑफ तुम्हाला मी सांगितलं 30 ते 32, 34 लई तर लई लागतील, जास्त लागणार नाही. पण तुम्हाला जास्तीत जास्त ओपनची मेरिट कसं कापता येईल ग्राउंड मध्ये एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. पुणे ग्रामीणचं सुद्धा तेच आहे. पुणे ग्रामीण पण 20 तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे. पालघरचं सुद्धा 20 तारखेपासून सुरू होऊन जाईल. बीडचा कट ऑफ किती लागेल? आता कट ऑफचं बघा, पहिली गोष्ट क्लिअर तुम्हाला सांगतो, बीडचं कुठल्याही जिल्ह्याचं कट ऑफ फिक्स नाहीये सध्या तरी. जोपर्यंत मुलांना ग्राउंडला मार्क कसे येत आहेत तेपर्यंत तो आपल्याला कळत नाही, तोपर्यंत कट ऑफ फायनल किती लागेल हे कोणीच सांगू शकत नाही. फक्त एक अंदाज सांगू शकतो आपण बस, याच्या पलीकडे आपण काही सांगू शकत नाही. ठीक आहे. कारागृहाचं मला वाटतं शिपाईचं संपल्यानंतर, चालकचं संपल्यानंतर कारागृहाचं सुरू होऊन जाईल. सांगली पोलीस भरतीच्या मागच्या वर्षीचा पेपर तर मार्केटमध्ये भरपूर अवेलेबल आहे रे. आता तुम्हाला जर सांगितलं, आता हा 291चा ढोकळा आहे, कुठे गेला हा वाला आहे बघा, दिसते सर्वांना? नाही, उलट दिसत असेल कदाचित तुम्हाला. तर 291 मेगा पोलीस भरती प्रश्न संच आहे याच्यामध्ये आणि जवळपास सर्व जिल्ह्यांचे प्रश्नपत्रिका आहे. तुमच्या पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याजवळ हा पुस्तक असलाच पाहिजे, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 90% प्रश्न, 70% प्रश्न हे मागच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न असतात. मग ते पुस्तक तुम्ही हाताळायला नक्कीच पाहिजे.
ठाणे ग्रामीणचं सुद्धा 20 तारखेच्या आसपास सुरू होऊन जाईल बघा. पिंपरी चिंचवड सुद्धा 20 ते 25 म्हणजे जानेवारी महिन्याच्या एंडिंगला सुरू जवळपास सर्व जिल्ह्यांचे होऊन जातील. ठाणे ग्रामीण असेल, मीरा भाईंदरला फॉर्म मला वाटतं काहीतरी 30 का 35 हजारच्या आसपास आलेले आहेत. आता मी फिक्स आकडे नाही सांगू शकत, कुठल्या जिल्ह्याची मी फिक्स आकडे नाही सांगू शकत, कारण मी डेटा माझ्याकडे अवेलेबल केलेला नाहीये, कारण ते त्यावेळेस चालू होतं, त्यावेळेस डेटा होता, सर्व सांगितलं मी. जिल्हा परिषदच्या निवडणुकांचा जास्त काही परिणाम पडणार नाहीये. आता निवडणुका जवळपास जानेवारी पर्यंत संपून जातील आणि त्याच्यानंतर सुरू होऊन जाईल. नागपूर ग्रामीण सुद्धा 20 तारखेच्या नंतर तुमचा ग्राउंड कधी पण चालू होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. लातूरवाले असतील, कुठला पण जिल्हा असेल, 20 तारखेच्या नंतर ग्राउंड सुरू होईल. आणि SRPF सुरू, त्याच SRPF सुद्धा जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला होऊन जाईल, लक्षात ठेवा. नागपूर ग्रामीणचं सुद्धा 20 तारखेच्या नंतर कधी पण सुरू होऊन जाईल. मुंबई शहरला थोडाफार उशीर लागू शकतो, बाकी काहीच नाहीये. मी सांगितलं SRPF चा ग्राउंड म्हणजे जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू होईल असं काही नाहीये. बघा पुणे शहर ग्राउंड, पुणे शहरला थोडस वेळ लागू शकतो, कारण पुणे शहरला यावर्षी फॉर्म जास्त आलेले आहेत. पुणे शहर आणि मुंबई शहर या दोन जिल्ह्यांना वेळ लागू शकतो. आता मेरिट किती लागेल, ऍक्च्युली तुम्हाला मी पहिले पण क्लिअर केलंय. मेरिट हे सर्व तुमचं ग्राउंडला मार्क किती येत आहेत त्याच्यावरती डिपेंड आहे. मेरिट आता सध्याच्या कंडिशनला फक्त आपण अंदाजित मेरिट सांगू शकतो की अंदाजित एवढे मेरिट लागेल म्हणून. समजलं? पुणे सिटीचं जवळपास 1 लाखाच्या पुढे फॉर्म गेलेले आहेत. जवळपास 80-90% गॅरंटी आहे. अगोदर जिल्हा पोलिसांचं ग्राउंड होईल, नंतर शिपाईचं चालू, शिपाईचा अगोदर होईल, नंतर चालकचा होईल. रोहित भोईर welcome. वर्ध्याचं पण तुम्हाला मी सांगितलं की 20 तारखेच्या नंतरच सुरू होतील. फॉर्म किती पडले बघा, बघ तुम्हाला मी क्लिअर सांगितलं की फॉर्मची अपडेट आता माझ्याजवळ नाहीये. आता सध्या काय चालू आहे आपलं ग्राउंड, कोणत्या ग्राउंडच्या अनेक जिल्ह्यांची माहिती समोर आलेली आहे, त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतोय की जवळपास सोलापूर शहरचा आलाय, मुंबई लोहमार्गाचा आलाय, मीरा भाईंदरचा आलाय, नवी मुंबईचा आलाय, छत्रपती संभाजीनगरचा आलेला आहे, आता जळगावचा सुद्धा आलेला आहे आणि सर्वांची डेट 20 तारखेच्या नंतरच आहे. एसीबीसी ग्राउंड तरी पण 38 ते 40 मार्काचा पकडून चला तुम्ही, 38-40 मार्काचा एसीबीसीचं ग्राउंडचं मेरिट लागू शकतो, लक्षात ठेवा. त्या अनुषंगाने तयारी करायची तुम्हाला. तुम्हाला ऍक्च्युली 42 ते 44 ग्राउंड कसे मार्क मिळवता येतील या गोष्टीकडे लक्ष द्या, समजलं?
सर, मुंबई लोहमार्ग ओपन मध्ये ग्राउंड किती सेफ आहे? बघा, 41च्या पुढे ग्राउंड सेफ आहे. 41च्या पुढे तुम्हाला आरामशीर क्वालिफाईड होणार तुम्ही. 41च्या पुढे काय टेन्शन नाही. 41च्या पुढे तुम्ही क्वालिफाईड होणार 100%. ठीक आहे. सांगली जिल्हा सुद्धा 20 तारखेपासून सुरू होऊन जाईल. कोल्हापूर झाला, ठाणे सिटी सुद्धा 20 जानेवारीच्या नंतर म्हणजे फेब्रुवारीमध्ये सुद्धा सुरू होऊ शकतो. मुंबई सिटीला प्रोजेक्ट इफेक्टेडचा 100% फायदा होईल. अगदी पासिंग मेरिट लागेल. 25 ते 30 मार्काची मेरिट लागू शकते फक्त ग्राउंडची. नागपूर लोहमार्ग पण 20 तारखेच्या नंतर कधी पण सुरू होईल, काही भरोसा नाहीये. अकोल्याचा पण सेम. मी तुम्हाला बोललो ना, मुंबई शहर सोडलं, मुंबई शहर आणि पुणे सिटी सोडलं तर प्रत्येक जिल्ह्याची जी काही ग्राउंड सुरू होणार आहे ते 20 तारखेच्या नंतर कधी पण सुरू होऊन जातील. पुणे सिटी असेल, पुणे सिटी पण, पुणे सिटीला थोडासा वेळ लागू शकतो. ठाणे सिटी आतापर्यंत रोडवरचा आहे की आतापर्यंत रोडवरच झालेला आहे, पण या वर्षीचा काय भरोसा नाही. ठीक आहे. नवी मुंबईचं पण सेम आहे. नवी मुंबई पण, नवी मुंबईचे तर आलेली ऑलरेडी 20 तारखेच्या नंतर सुरू होऊन जाईल. बघा, ग्राउंड संपल्यानंतर तुम्हाला पेपरसाठी जास्त वेळ भेटणार नाही. महिना, एक महिना ते 15 दिवस तुम्हाला भेटू शकतो ग्राउंड संपल्यानंतर. मुंबईचा ग्राउंड कलिनाला होईल आणि एक दोन ठिकाणी होतील. अजून त्यांचे आकडे समोर आले नाही, लवकरच ते पण येऊन जाईल. धाराशिव पण तुम्हाला ते सांगितलं की 20 तारखेच्या नंतर सुरू होऊन जातील. मुंबई लोहमार्गाचं ग्राउंड सुद्धा 20 तारखेला सुरू होऊन जातील, 20 जानेवारीला सुरू होतील. ठीक आहे. कोल्हापूरचा पण 20 तारखेच्या नंतर कधी पण सुरू होईल. ओके. बघा, जिल्हे तुम्हाला सांगितलं की 20 तारखेच्या नंतर ग्राउंडला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. नवी मुंबईचे सुद्धा अपडेट आलेले आहे. नवी मुंबईचं सुद्धा ग्राउंड 20 जानेवारी नंतर कधी पण सुरू होणार आहे. मुंबई सिटीला जागा वाढण्याची शक्यता आहे. मीरा भाईंदरचं पण, हा, मुंबई सोडलं, पुणे सिटी सोडलं तर मला असं वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी पेपर होऊ शकतो बरं का. दोन सिटी सोडल्या तर बाकीच्या ठिकाणी एकाच दिवशी पेपर होऊ शकतो. Okay, clear? अजून कोणाला काही प्रश्न विचारायचा आहे? बाकी तुमचं ग्राउंड कसं चाललंय? आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या सर्वांनी. ग्राउंड किती बसतो तुमचा? डेमोला तुमचं ग्राउंडला किती मार्क येतात? सर्वांनी कमेंट करायचं आहे.
MSF ची लिस्ट लागलेली आहे, पण MSF ला कोण जातंय ते डिपेंड करतं. MSF ला खूप मुलं कमी जात आहेत. 42 मार्काचा ग्राउंड आहे. दत्तात्रय अजयचा 50, अरे वा. नितेश 50 पैकी 50, व्हेरी गुड, मस्त ग्राउंड आहे, काय प्रॉब्लेम नाही. 42 EWS ground, चांगलं ग्राउंड आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये. 40 प्लस ग्राउंड पाहिजे फक्त बास, आणि लेखी परीक्षा हाणायचा. 41 मार्काचा ग्राउंड आहे, अरे व्हेरी गुड. 47 आहे, वे छान मस्त. एकाचा 38 मार्काचा आहे. 96 OBC Santosh 45 मार्काचा ग्राउंड आहे. बघा रे, कॉम्पिटिशन नाहीये असं समजू नका, तुम्ही बघू शकता आता मुलं आपले ग्राउंडचे मार्क टाकतायत. कोणाचं 45, कोणाचं 47, कोणाचं काय. तर लक्षात ठेवा, ग्राउंड स्ट्रॉंगच पाहिजे. पोलीस व्हायचं ना तर ग्राउंड 40 प्लसच पाहिजे डायरेक्ट. मुंबईसाठी बुक लिस्ट, पोलीस भरतीसाठी बुक लिस्ट सांगा. हे बघा, आता वेळ राहिलेला नाही, आता तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे. ठीक आहे, प्रश्नपत्रिकांचा सराव करा आणि सोबत तुमच्याकडे चालू घडामोडीचं पुस्तक ठेवा. दीपक गावडे 45 मार्काचा, ठाणे सिटी 45, ACBC आरामात क्वालिफाईड होणार. गोळा आउट ऑफ जात नाही, रनिंग आउट ऑफ आहे, व्हेरी गुड. गोळासाठी प्रयत्न कर बाळा आता. मग हे बघा कसं आहे माहितीये का, जे तुम्हाला जी बाजू तुमची कमजोर आहे ना ती भरून काढण्याचा प्रयत्न करा. 8.15 मीटर जातो, ओके, थोडस राहतोय, मग प्रयत्न कर, जाईल नक्कीच बाहेर. माझं ग्राउंड 49 आहे. अकोला ग्राउंड ओके, अकोलाचं ग्राउंड पण सांगितलं 20 तारखेचा. 1600 आउट ऑफ, गोळा वीक आहे सर. ओके, गोळासाठी काम करा आता, आता आपल्याकडे टाइम आहे. 43 प्लस आहे OBC home guard, एकूण किती घ्यावे लागतील? यस, 43 तर भरपूर झाले, 43च्या पुढे आणखी प्रयत्न करा. नांदेडचं ग्राउंड कधी होईल? नांदेडचं ग्राउंड पण 20 तारखेच्या नंतर सुरू होईल. मुंबईला थोडासा टाइम लागू शकतो, मुंबई जाऊ शकते तुमची फेब्रुवारीमध्ये जाऊ शकते. अमरावतीची पण फेब्रुवारीमध्ये, जानेवारीच्या 20 तारखेच्या नंतर सुरू होईल. चालकला थोडासा वेळ लागू शकतो. अरे मुंबई पोलिसाची ड्युटी लय भारी असते, काय टेन्शन घेऊ नको. हार्ड आहे का अवघड आहे महत्वाचं नाही, लागणं महत्वाचं आहे. आता सध्या तरी ड्युटी इझी असते पोलिसांची, लय भारी ड्युटी असते, फक्त हजर राहावं लागतं बस. ठीक आहे, सिंधुदुर्ग झाला, कोल्हापूर झाला, या सर्वांच्या ग्राउंड जे आहे ते तुमचं 20 तारखेच्या नंतर सुरू होतील. प्रत्यक्षात ग्राउंडवर दिसल्यावर समजत आहे, हे तर खरी गोष्ट आहे. तुम्ही बघा, तुम्ही अख्ख्या जगाला फसवू शकता, स्वतःला फसवू शकत नाही. स्वतःला तुम्हाला चालू घडामोडीसाठी कोणता पुस्तक वापरावे, दत्ता सांगोलकरचा बेस्ट राहील मला असं वाटतंय. नवी मुंबईचं ऑलरेडी 20 तारीख आलेली आहे, पुण्याचं फक्त लेट होईल. जळगावचं सुद्धा लिस्ट आलेली आहे, 20 तारखेपासून जळगावचं पण सुरू होतोय.
मुंबईचं पेपर साठी टाइम भेटेल, मुंबईला टाइम भेटेल पेपरला. सिंधुदुर्ग बोललो 20 तारखेच्या नंतर सुरू होऊन जाईल सिंधुदुर्ग पण. मीरा भाईंदर पण जवळपास 28 जानेवारी पासून चालू होतोय. पुणे सिटीचा ग्राउंडला थोडासा टाइम लागेल. पिंपरी चिंचवडचा सुद्धा 20 तारखेच्या नंतर सुरू होऊन जाईल कधी पण. मुंबईचं ग्राउंड सुद्धा फेब्रुवारी मध्ये स्टार्ट होऊन जाईल. ठीक आहे, ओके ओके ओके. पिंपरी चिंचवड पण ते सांगितलं, सीपी मुंबई सांगितलं. SSC GD चा फॉर्म भरा, बिंदास भरा रे. SSC GD वाले पण फॉर्म भरा. मार्क स्कोर वाढत नसेल तर रिव्हिजन करण्याची आवश्यकता आहे, प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवण्याची आवश्यकता आहे. अगोदर मुलांचे ग्राउंड होतील, नंतर मुलींचे होतील, पण भरोसा नाही बरं का, सरकारवर भरोसा आपण ठेवू शकत नाही बाबा. मी पहिले क्लिअर सांगतो तुम्हाला, कधी एखाद्या वेळेस मुलींना सुद्धा लवकर बोलू शकतात, काही भरोसा नाही. ठीक आहे. पुणे ग्रामीण पण जवळपास 20 तारखेच्या नंतर सुरू होऊन जाईल ग्राउंड. जळगावचं ऑलरेडी तारीख आलेली आहे, 20 तारखेच्या नंतर जळगाव सुरू होऊन जाईल. प्रणव राठोड. चला आता या ठिकाणी आपण थांबूयात. उद्या आता मी जवळपास जास्तीत जास्त लाईव्ह येऊन तुम्हाला गायडन्स करण्याचं काम करणार आहे. अभ्यास चालू ठेवा मित्रांनो, ग्राउंड कराच, 100% ग्राउंड करा, पण ग्राउंड बरोबर अभ्यास पण चालू ठेवा, कारण ग्राउंड झाल्याबरोबर पेपर लागू शकतो. त्यामुळे कुसडगावचं थोडासा वेळ लागू शकतो. फेब्रुवारी मध्ये सुरू होईल पुणे सिटीचा पण. चला ओके, आजच्या लाईव्ह सेक्शन मध्ये या ठिकाणी थांबूयात. तेच प्रश्न आहेत, तेच माझं उत्तर आहे, लक्षात ठेवा. सर्वांना मी तोच व्हिडिओ लेक्चर दिलेला आहे, व्हिडिओ सांगितलेला आहे, जवळपास संपूर्ण जिल्ह्याची माहिती सुद्धा सांगितलेली आहे. ओके, क्लिअर. चला आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जय हिंद.